माऊ येते, थांबा थोडासा. आलीस? चला सुरुवात करायची. नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी प्रजेश पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललो आहे आमच्या गावी म्हणजेच महाडला आणि आजचा ब्लॉग असणार आहे आपला सुरत टू महाड. साडेचारशे किलोमीटरचं अंतर आहे मित्रांनो. आपल्याला दहा ते बारा तास लागणार आहेत. त्यामुळं दरवेळी आम्ही रात्रीचाच प्रवास करतो, पण ह्यावेळी ठरवलं की आपण दिवसाचे जाऊ, कारण की बाहेर भरपूर पाऊस आहे आणि महाडमध्ये पण भरपूर पाऊस आहे असं मला समजलं आहे. त्यामुळं असं ठरवलं की आपण ह्यावेळी दिवसाचाच प्रवास करू. मित्रांनो, मस्त व्हिडिओ होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनलवरती अजून नवीन असाल तर आत्ताच्या आत्ता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. चल माऊ, मी गाडी घेऊन येतो. हा काय, तुम्ही तयार राहा निघून. हां, लवकर आणू ना. बाजूला अगं गाडीला.
आई लवकर तयार होईल.
ए दरवाजा लाव, आलो. मित्रांनो, भरपूर पाऊस पडतोय बाहेर आणि गाडी पण लांब आहे. चला, ते आमच्या पार्किंगमध्ये जागा नाही ना, त्यामुळं इथे गाड्या वगैरे फक्त बाईक लागतात. आता पण बघा काळोख आहे, लाईट लावतो पार्किंगची. रात्री कार्यक्रम होता इथे, दोन तीन वाजेपर्यंत भजन होतं. ही आमची पार्किंग, इथे फक्त बाईकच उभ्या राहतात, बाहेर तुम्हाला गाडी लावायला लागते. हा गेट लावतो आणि छत्री उघडतो, नाहीतर पूर्ण मोबाईल भिजेल. हे बघा, रात्री हा इथे भजन होता चांगला, एकदम भजनी बुवा आणलेला, एवढा जबरदस्त गाणी गुजरातीमध्ये बोलत होता ना. चला आता आपण गाडीकडे निघालोय. ह्या रिक्षा वगैरे इथे लागतात, पण गाडी इथे घालायला काय नाही, बाहेर काढताना होते, त्यामुळे मी मेन रोडलाच गाडी लावतो असं. मित्रांनो, मस्त व्लॉग होणार आहे. आता सध्या काळोख आहे त्यामुळे तुम्हाला काय दिसत नसेल, पण जेव्हा सूर्याचं जेव्हा सूर्य उगेल ना तेव्हा लय मजा येणार आहे. का चला आता भेटू आपण गाडीजवळच. आता आपण आलोय गाडीजवळ. हा आमच्या एरियातला मेन रोड आहे आणि हे बघा इथं आपण ही गाडी लावले. लॉक करतो आणि पहिलं उंदरांसाठी जे औषध ठेवलं होतं ना, अनलॉक करतो, ते पहिलं काढावं लागेल, कारण की भरपूर उंदीर आहेत इथे. असं पहिलं औषध काढतो आणि मग आपण गॅस भरू आणि मग प्रवासाला सुरुवात करू. मी गाडी पार्क करतो ना त्याच्या बाजूलाच हा गॅस पंप आहे, त्यामुळे मला जास्त लांब जावं लागत नाही. त्यामुळे इथे गाडी गॅस भरला की आपण डायरेक्ट निघालो. का सकाळ असल्यामुळे तुम्हाला गर्दी कमी दिसेल, नंतर भरपूर गर्दी होते इथे. त्याच बाजूला एक हॉस्पिटल सुद्धा आहे मोठं. हे बघा ते ब्लू कलरचं दिसतंय ना, तो मोठा इथलं हॉस्पिटल आहे. तुम्ही स्टेशनला उतरलात नाही त्या हॉस्पिटलचं नाव जरी घेतलं ना तरी तुम्हाला तो इथपर्यंत आणून सोडेल. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला प्रवासाला आपण सुरुवात करूया. आता गाडीला, अरे गाडी चालूच आहे, <laughs> स्टार्टर मारू आणि निघू महाडकडे. <laughs> काय झाला? चलो चला गणपती बाप्पा जोरात, गणपती बाप्पा अजून जोरात, गणपती बाप्पा.
गाडी मोरया. मोरया.
हा चला मित्रांनो, एवढा पाऊस पडतोय ना, बघा समोरचं काहीच दिसत नाही, एवढा पाऊस आहे. तर आम्ही आमच्या घराच्या इकडून निघालो सकाळचे बघा सहा वाजले च्या आसपास आहेत मला असं वाटतंय. हेच कारण होतं की आम्ही रात्रीचा प्रवास करणं ह्यावेळी टाळलाय, कारण की काही दिसत नाही, एवढा पाऊस पडतोय ना. हे बघा, तुम्हाला पण दिसत असेल. आता आम्ही निघालोय कतारगाम एरियातून बाहेर आणि आपल्याला आता स्टेशन रोडने आपण जाणार आहोत बारडोलीकडे आणि मग हायवे पकडून मुंबई अहमदाबाद हायवे पकडून आपण सरळ ठाण्यातून जाणार आहोत महाडला. मित्रांनो, हा आहे सुरतचा चार भुजा कतारगाम दरवाजा आणि इथून आपल्याला लेफ्ट घेऊन जायचं आहे स्टेशनकडे आणि स्टेशनवरून आपण जाणार आहोत सहारा दरवाजा आणि त्याच्या पुढेच तुम्हाला एक सहारा दरवाजावरती एक मूर्ती आहे महाराजांची, ती तुम्हाला दाखवणार आहे. चला हे बघा, आता आपण उतरलोय स्टेशनवाला ब्रिज, म्हणजेच जो लाल दरवाजाकडून येत होता तो, आणि पुढे आपल्याला जायचं आहे सहारा दरवाजाचा ब्रिज चढायचा आहे, तो लेफ्ट घेऊन आपण जाणार आहोत बारडोलीकडे. मित्रांनो, सहारा दरवाजावरती महाराजांची एक मूर्ती होती, ती आत्ता थोडीशी पुढे नेले का, कारण की दलदल थोडंसं होतं त्यामुळे ती मूर्ती खाली द-, खचलेली.
बघा, हा ब्रिज आपल्याला चढायचा आहे आणि ह्या ब्रिजच्या वरून दिसेल अशी ती आता मूर्ती बसवण्यात आली. पहिली या ब्रिजच्या खाली होती त्यामुळे दिसत नव्हती, पण आता आपल्याला ब्रिज चढल्यानंतर ती मूर्ती बघायला भेटणार आहे. मला माहिती नाही आपल्याला आत्ता बघायला भेटेल की नाही, कारण की हे बघा समोर आपल्याला काही दिसत नाही. आणि हा पूर्ण एरिया आहे ना तो टेक्स्टाईल मार्केट आहे. तुम्हाला जर यायचं असेल तर इथून फक्त स्टेशनपासून दोन किलोमीटरच्या आसपास मुंबई मार्केट आहे. तिथे भारतातून किंवा जगभरातून भरपूर अशी लोकं येतात. हा बघा, ही बिल्डिंगसुद्धा टेक्स्टाईलचीच आहे, सर्व कापड वगैरे मिळतंय ते. हा पूर्ण मार्केट आहे. हा समोर तुम्हाला दिसतोय, आता दिसणार नाही, मला तेच दाखवायचं होतं म्हणून मी हे इथून व्हिडिओ चालू केलेली पुन्हा. हे बघा, हा सहारा दरवाजाचा ब्रिज जो बारडोलीकडे जातोय. हे बघा, आपण आता डाव्या हाताला वळलोय आणि हा आजूबाजूचा पूर्ण एक किलोमीटर, दोन किलोमीटर किंवा तीन किलोमीटर पकडा, तीन किलोमीटरच्या आसपास जेवढा एरिया आहे ना तो संपूर्ण कापडासाठी फेमस आहे. साडी असो किंवा कोणत्याही प्रकारचा तुम्हाला कापड घ्यायचा असेल, कोरा का कापड घ्यायचा म्हणजे पूर्ण प्लेन कापड घ्यायचा असेल, त्याला कलर करायचा असेल, तो पूर्ण कोणत्याही प्रकारचं कापड तुम्हाला इथे अवेलेबल आहे, तो तुम्ही घेऊ शकता. हे बघा, हे सर्व मार्केट आहे. आता काही बिल्डिंग्स मोठे आहेत, आता आपण वरती आहोत त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही जास्तीत जास्त. हे बघा, तर आपण ब्रिजवरून खाली चाललोय ना, त्यामुळे तुम्हाला जास्त काही दिसणार नाही मार्केट. आणि त्यात सकाळची वेळ आहे. हे बघा, आता थोडंसं सूर्य उगवतोय आणि इथूनच म्हणजे आपल्या राईट साईडला हा समोर तुम्हाला बघा झाड दिसतोय. हम्म, हे बघा, हा त्याच्या मागे महाराजांची मूर्ती आहे जी नवीन बसवण्यात आली. दुसरी मूर्ती सुद्धा आहे जी मुंबई अहमदाबाद हायवे म्हणजे कडोदराचा जो चौक आहे ना, चौकडी, तिथे आपल्याला दुसरी मूर्ती बघायला भेटणार आहे जी बारडोलीकडे तोंड आहे तिचं. हिचं तोंड सुद्धा त्याच बाजूला आहे.
दिसते दिसते.
ही बघा, ही आता आपल्याला दिसणार नाही. ही बघा, ही इथे मूर्ती आहे. असो, जेवढं दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला, पण समोरची मूर्ती आहे ना ती मी थांबून तुम्हाला नक्की दाखवेल.
हम्म.
बघा, हे सुद्धा टेक्स्टाईल मार्केट आहे. भरपूर हा पूर्ण एरिया तोच आहे आणि याच्याच बाजूला साग भाजी मार्केट सुद्धा म्हणजे सब्जी मंडई सुद्धा इथेच आहे.
आपण ब्रिज वरून खाली चाललोय.
त्यामुळे इथे तुम्हाला जास्त सर्वात जास्त ट्रॅफिक इथेच तुम्हाला बघायला भेटणार आहे सुरतमध्ये आणि ह्या टेक्स्टाईल मार्केटवाली मारा ट्रॅफिक. चला आता आपण निघू.
थांबल्यावर चांगला दिसतो.
मध्ये तुम्हाला मी जे बुलेट ट्रेनचं स्टेशन होतं आहे ना सुरतमधलं, ते सुद्धा दाखवणार आहे. सुरत रेल्वे स्टेशनपासून मला वाटतं दहा एक किलोमीटरच्या अंतरावर ते ठेवलं आहे, कारण की आतमध्ये ते आणलं नाही बुलेट ट्रेनचं स्टेशन, ते बाहेरच ठेवलं आहे. ट्रॅफिक पण भरपूर आहे आणि आता सुरत जी मेन सुरत होती ना सेंट्रल, ते आतमध्ये जागा अजिबात नाही, त्यामुळे ते बाहेरच ठेवलं आहे.
हम्म.
आणि एअरपोर्ट तर इथून सुरत रेल्वे स्टेशनपासून वीस किलोमीटरच्या आसपास आहे, जे डुमस बीच आहे ना त्या बाजूला.
लाईट पडली गाडीची मग काय माहिती.
असं चला आता मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बुलेट ट्रेनचं स्टेशन होते जे सुरतमधलं आहे, पण सुरत सिटीमध्ये नाही, थोडंसं आउटसाईडला ठेवलं आहे. हे बघ.
या बाजूचं जेवढं काम आहे ना ते बहुतेक झालंय अं, वलसाडपासून मला असं वाटतंय. हे बघा. आता हे स्टेशनचं काम चालू आहे आणि इथून पुढे आता डाव्या हाताला जाणार आहे. हे समोर तुम्हाला दिसत नाही, मुंबईवरून येते आणि डाव्या बाजूला अहमदाबादकडे जाईल. हे बघ. चला आता जाऊ बारडोलीकडे म्हणजेच अहमदाबाद हायवेकडे. तिथे तुम्हाला मी आता एक मूर्ती दाखवतो जी महाराजांची आहे. ती मला असं वाटतं आपल्याला स्पष्ट बघायला भेटेल. हे बघा. हा बारडोलीकडे रोड चाललाय आणि अंडरग्राऊंड आहे, म्हणजे बोगदा काढलाय जो तुम्हाला दिसतोय ना. आपण बारडोलीला जायचं असेल ना तुम्हाला तर त्या खालच्या रोडने तुम्हाला पुढे जावं लागेल आणि मुंबईला जायचं असेल तर वरून आपण मुंबई किंवा अहमदाबादकडे जाऊ शकतो. भरपूर ट्रॅफिक यायची. हे बघा, हे तिथे छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती आहे. हे बघा, हे आता नवीन बसवण्यात आले. हे बघा, इथे आपल्याला थांबायला भेटलं म्हणून मी तुम्हाला थांबून दाखवतोय. चला आता आपण हायवे पकडून जाणार आहोत मुंबईच्या दिशेने. हा कडोदरा चार रस्ता हे बघा, आणि पुढे पलसाना चार रस्ता सुरतमधून बाहेर पडण्यासाठी, आणि इकडे डाव्या हाताला कामरेज चार रस्ता अहमदाबादकडे. तीन मार्ग आहेत, तुम्ही इकडून बाहेर पडू शक-, शकता सुरतमधून. हे बघा, पावसाळ्याच्या दिवसात मित्रांनो एवढे खड्डे पडलेत ना की गाडी जपूनच चालवावी लागते. इथे दोन तीन मूर्ती आहेत. अं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा मूर्ती आहे, स्वामी विवेकानंद यांची सुद्धा मूर्ती आपल्याला इथे बघायला भेटणार आहे बघा. असो, चला आता आपला प्रवास चालू झालाय. भरपूर पाऊस आहे मित्रांनो, जेवढं मला दाखवता येईल ना तेवढं मी दाखवेल, कारण की मला वाटत नाही की तुम्हाला आता सगळं सगळं सुद्धा काही दिसत असेल, कारण की एवढा पाऊस आहे ना, हे बघा काही दिसत नाही. असो मित्रांनो, जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आत्ता करा, कारण की याच्या पुढे जो ब्लॉग येणार आहेत ना ते गावचे असणार आहेत आपले, आणि तिथे मी मासे वगैरे पकडायला जाणार आहे, नदीवरती जाणार आहे आणि रात्रीचे खेकडे वगैरे पकडायला. त्यामुळे आपले गावचे ब्लॉग मस्त येणार आहेत. माझ्या शेतावरचे पण दोन तीन ब्लॉग मी बनवणार आहे गवत वगैरे काढताना. तर असो, जोडले जा, कारण की भरपूर मस्त मस्त ब्लॉग मी तुम्हाला पुढे देणार आहे. सपोर्ट करा यार. असो, आता आपण पोहोचलोय टोलवरती. हा पहिला बघा टोलचा रस्ता लागला तेव्हा कसा मस्त दिसतोय, आणि त्याच्या अगोदरचा रस्ता कसा होता बघा. हे बघा, आता इथे एकशे तीसच्या आसपास मला वाटतं, पहिला पंच्याहत्तर रुपये का साठ रुपये इथे टोल होता, आणि आता बघूया किती झालाय. मला पहिला एक टोल मी क्रॉस केला ना तिथे सत्तर रुपयाचा टोल आता डबल झालाय, म्हणजे एकशे तीसच्या आसपास पकडा तुम्ही, म्हणजे विचार करा. रस्ते तर ते तसेच आहेत, घाणेरडे एकदम खड्डे पडलेले, आणि टोल डबल करून मोकळे झालेत. पहिला साठ सत्तर रुपये टोल होता, आता डबल करून ठेवलाय. बघू आता इथे किती येते. मला वाटतं एकशे तीस रुपये घेतील.
आणि हा टोलचा भाग आहे ना, तुम्हाला बघा आता आत्ताच बघून घ्या, कारण की मी आत्ता आलो ना समोरून तर खड्डे होते नुसते. आणि त्याच्यानंतर टोल आला तर टोल बघा किती एकदम भारी बनवला आहे, म्हणजे एक सुद्धा खड्डा तुम्हाला इथे आसपास बघायला भेटणार नाही. पैसे तेवढे घेतात पण सर्व्हिस बघा. हे बघा मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. चला आता आपला पुन्हा प्रवास झाला वापीच्या दिशेने. आणि हे बघा
असाच रस्ता डांबर टाकला त्याच्यावर.
म्हणजे गाडी दोन वेळा खाली लागली माझी रस्त्याला, एवढे मोठे मोठे खड्डे आहेत, दोन दोन ब्रिज आहेत तरी सुद्धा खड्डे बघा. की बाबा एक बंद ठेवून तो रस्ता चांगला केला आहे, किंवा पहिलाच जर चांगला केला असता तर काय वाईट झालं असतं. ऑइल मिक्स करायचं आणि डांबर टाकायचे. हे आत्ता जो नवीन रस्ता झाला ना आपल्या इकडे, म्हणजे मुंबईवरून वापीच्या आसपास, तो रस्ता थोडासा चांगला आहे, कारण की कॉन्क्रीटचा केला आहे. हा डांबरी रस्ता पूर्ण जो सुरतकडे अहमदाबादकडे जाणारा अजून काम बाकी आहे ना, त्यामुळे तो पूर्ण खराब रस्ता आहे, डांबर निघाले सर्व. बघा आता हा पूर्ण मार्बलने भरलेला ट्रक आहे, एवढा स्लो चाललाय, म्हणजे दबली ना गाडी तर ते मार्बल आहेत ना आतमध्ये कडापे, ते हलते, एवढा लोड आहे त्या गाडीमध्ये.
त्या गाडीत एवढं मार्बल आहे आपटली पाठी बसली
जर ते लोड एका बाजूला गेला ना तर टायर किंवा गाडीसुद्धा पलटी मारू शकते, म्हणून मी त्याच्या लांबच थांबलोय.
हो सांगतो मी.
हे का हा ट्रक बघा, एवढी भीती वाटते की चला पलटी झाला तर गाडीचा चेंदा करून टाकेल, एवढे मोठमोठे खड्डे आहेत. अरे निदान खड्डे पडले त्यावर तरी टोल माफ करा, म्हणजे टोल पण भरायचा आणि याच्यामध्ये गाडीची वाट पण लावून घ्यायची, फ्युल सुद्धा जास्त घालवायचा स्लो जाण्याच्या मा-, ह्याच्यात
चांगले असेल एवढे ट्रकवाल्याने पण इकडे
लाजा पण वाटत नाही. एवढे घाणेरडे प्रकारचे खड्डे आहेत ना मित्रांनो की बाईकवाला जर पडला ना तर डोकं बिकं फुटून जाईल त्याचं, किंवा गाडी खाली सुद्धा येऊ शकतो.
लागली.
असो, आप-, भारताला सवय झाली त्यामुळे काय फरक पडत नाही कोणी काय बोललं तरी. आपल्याला कशी सवय लागली ना, त्यामुळे सवय असली ना किंवा व्यसन लागलं ना की ते सुटत नाही. ते असं हे बघा, आपल्याला खड्ड्यांचं व्यसन लागले ना, टोल भरायचे पैसे वैसे मस्त द्यायचे आणि माल हा असा घ्यायचा किंवा सर्व्हिस ही अशी घ्यायची.
नाही बाबा, राजस्थान.
असं चला आपल्या प्रवासाला पुन्हा चांगल्या प्रकारची सुरुवात करू.
हो, पण चांगला आहे.
जेवढं झालं तेवढं भरपूर खड्डे.
मगाशी पण असाच झाला.
चला पुढे वलसडला ट्रॅफिक दाखवते मॅपमध्ये, पण बघू.
चलो सुरुवात करते.
आणि फाउंटनची तर आहेच, ते तर ठरलेलंच आहे. मित्रांनो हा जो आपण स्टेशन बघितला होता ना बुलेट ट्रेनचा सुरतचा, तो मार्ग इकडून जाणार आहे. बघा हा, हा मार्ग आहे बुलेट ट्रेनचा, वरती दिसतोय तो बघा. बहुतेक झालंय मला असं वाटतंय. मग आपल्या महाराष्ट्रातलं थोडंफार बाकी आहे मुंबईकडून येणारं. मित्रांनो जेव्हा हे काम पूर्ण होईल ना बुलेट ट्रेनचं, तेव्हा तुम्ही मुंबईहून अहमदाबादकडे दोन तीन तासात पकडा, अंदाजे तीन तासाच्या आत पोहोचू शकता, एवढं हिचं स्पीड आहे. पण आता बघू आपल्याला कधी आतमध्ये बसायला भेटतंय ते. अजून काम भरपूर बाकी आहे, मला वाटतं दोन हजार तीसच्या आसपास हे पूर्ण होईल, कारण की एवढं काम बाकी आहे. आता काम चालू झालेलंच किती वर्ष झालीत.
असो, चला पुन्हा आपण निघालोय.
ग्लास.
तर पुढे ट्रॅफिक भरपूर दाखवते, त्यामुळे आपण थोडंसं थांबणार आहोत. सकाळी काहीच केलं नव्हतं, फक्त चहा पाणी वगैरे करून आपण निघालेलो प्रवासाला. त्यामुळे आता इथे पुढे थोड्या अंतरावर आपण नऊ दहा वाजता थोडंसं थांबू. भाकरी आणले, चपाती आणले आम्ही, ती खाऊन आपण निघू पुन्हा महाडकडे. एवढे खड्डे आहेत ना, कंटाळा येतो यार गाडी चालवायला. हे बघा, म्हणजे पूर्ण प्रवासात तुम्हाला फक्त खड्डेच दिसले असतील जे दिसतेत ते. अगोदरच धुका आहे, एवढा काळोख आहे आणि त्यामध्ये पाऊस पडतोय आणि हे खड्डे. चला, थोडंफार रस्ता मध्ये मध्ये चांगला भेटतोय, त्याच्यामध्ये ते पाऊस पडतोय त्यामुळे रस्ता सुद्धा दिसत नाही, चांगला रस्ता सुद्धा दिसत नाही. त्यामुळे असो, चला आता वलसाड येईल आणि त्याच्या अगोदर एक ब्रिज लागतो मोठा नदीवरती, तिथे भरपूर ट्रॅफिक आहे. त्यामुळे आम्ही ठरवलं की आपण आता गाडी सर्व्हिस रोडला लावून जी चपाती भाकरी काय आणले, चटणी भाकरी, ती खाऊ. थोडा वेळ वाट बघू ट्रॅफिक कमी होण्याचा, कारण की तिथे थांबायचंच आहे. त्यामुळे आपण थोडंसं सर्व्हिस रोडला थांबू, भाकरी खाऊन पुढच्या बाजूला निघू. हे बघा, हे समोर तुम्हाला दिसते ना, हे बघा, हे ट्रॅफिक लागलं इथून, पण आम्ही गाडी सर्व्हिस रोडला काढली आणि भाकरी खाऊन निघणार होतो.
चला दे डबा, आता आपण डबा खाऊ,
हे घे.
भाकरी खाऊ. हा, तू उघडताय.
चपाती आहे.
तुला काला कुठे लागला ते तिला टी शर्टला?
कुठे?
ह्याच्यात काय आहे बघ.
त्यात आहे मसाले भात.
कसं उघडायचं?
आजीला.
<laughs> आजीला घेऊन जातेस ने म्हणे
हा.
हम्म. हा घे.
हो ना.
चपाती आहे ह्याच्यात.
आणि चटणी, चटणी खाशील ना? खातेस तू.
इथं बस, पाठव.
टोमॅटोची चटणी.
टोमॅटो चटणी, खोबरं आहे त्याच्यात, कांदा.
तुला धुन धुनून देतो तुला. दुसरा डबा.
याच्याशी नाही खात तू चटणी?
चटणी.
हम्म.
हम्म. चला या, आम्ही आता थांबलोय चपाती घ्यायला. भरपूर ट्रॅफिक आहे पुढे, तुला आपण तो वेळ इथं खाण्यात घालू.
भरपूर पियालं.
मग पाणी वाटलं.
पहिले भाकरी खा.
चपाती बोलतात त्याला.
सॉरी बाबा, चपाती राहू दे तिथं.
इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ.
राहू दे तिथं.
हातून ये, हातून ये.
चला मित्रांनो, आता आपली भाकरी खाऊन झाल्याने आपण निघालोय पुन्हा मुंबईच्या दिशेने. मध्येच आपल्याला वापी लागणार आहे, थोड्याच वेळात वापी येईल आणि त्याच्यानंतर मनोर वगैरे आणि फाउंटन करून आपण ठाण्यातून निघणार आहोत. बघू ट्रॅफिक असली तर ठाण्यातून, नाहीतर मग मुंबईतूनच मी वाशी मार्गे निघणार आहे. पण मॅपमध्ये तर भरपूर ट्रॅफिक दाखवते ठाण्याला, आपल्या घोडबंदर रोडला.
गॅस बघ हा,
बघू तिथे गेल्यावरच कळेल.
टेन्शन राहणार नाही.
चला आत्ता आपण वापी क्रॉस करतोय.
मित्रांनो, वापी सोडल्यानंतर हा जो रस्ता लागतो, आता नवीन सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता झाला आहे, पुन्हा पूर्ण होणार आहे मग अहमदाबादपर्यंत, पण अर्धवट जो झाला आहे तो रस्ता तुम्हाला चांगला बघायला भेटणार आहे. बघा समोरच्या बाजूला ट्रॅफिक आहे, त्यामुळं रॉंग साईडने सुद्धा गाड्या येतात त्या बघा. आता गेले ना त्या, हे समोरच आपल्याला जातेवेळी गाडी बघायला भेटते. समोरच्या म्हणजे अहमदाबादकडे जाणारे जो रस्ता आहे ना त्या बाजूला ट्रॅफिक आहे थोडीफार. असं पाऊस ह्या बाजूला अजिबात पडत नाही, त्यामुळे बरं वाटतंय. फक्त वातावरण झालं पावसाचं, पण मला वाटत नाही की पुढे पडत असेल. थोडंफार पडला तरी चालेल, काय नाही. पण असं वातावरण असल्यानंतर गाडी चालवायला सुद्धा मजा येते. गुजरातमध्ये भरपूर पाऊस पडत होता आणि त्यामुळे आपल्याला स्लो यावं लागलं आणि रस्तासुद्धा खराब होता. एवढं मस्त वाटतं ना, एकदम ढग आलेत, काळं काळं वातावरण झालंय आणि एवढं हिरवंगार दिसतंय आणि मधूनच हा जाणारा रस्ता एवढं भारी वाटतंय. असं थोडाफार आता इथे टिपके पडतायत आणि समोरचा डोंगर बघा मित्रांनो, काय दिसतोय. एवढं आपल्या इकडे आलं ना की वातावरण म्हणजे बघण्यासारखं असतं. पुढे कोकण लागणारच आहे, त्यामुळे कोकणातलं पण जबरदस्त दिसणार आहे वातावरण. थोडंसं थांबलोय मी, कारण की एवढं मस्त वाटतंय ना की मला उभं राहून असं बघावं असं वाटलं आजूबाजूचं वातावरण आणि आराम करावा असं वाटलं. कारण की मी शंभर किलोमीटरला गाडी थांबवतो, शंभर किंवा एकशे वीसच्या आसपास किलोमीटर चालली ना की थोडंफार थांबतो मी पाच एक मिनटं. एवढं मस्त वाटतंय बघून. मित्रांनो, पुन्हा पाऊस चालू झाला आहे. मी आता आहे पनवेलला. मी ठाण्यातून आलो नाही, कारण की भरपूर पाऊससुद्धा होता आणि ट्रॅफिकसुद्धा होती, त्यामुळे मी वाशी मार्गे निघालो आहे, जो सरळ मुंबईतून रस्ता येतो त्या मार्गे, मानखुर्द वगैरे करत. आणि आता मी पोहोचलो आहे पळस्पे फाट्याजवळ. इथे आपल्याला एक खास वडापाव आला आहे, तिथे थांबणार आहोत आपण, दत्त स्नॅक्स वगैरे. तिथे लय भारी वडापाव भेटतो आणि आम्ही आलो ना तर इथे थांबतोच थांबतो. आता पाऊस पडतोय ना, त्यामुळे जास्त दिसणार नाही बघा दत्त स्नॅक्स. संध्याकाळचे सहा वाजले, त्यामुळे आम्ही ठरवलं की आपण इथे थांबून नाश्ता करूनच पुढे जाऊ. मी पार्सल आणणार आहे, कारण भरपूर पाऊस पडतोय, उगाच चिखलात उतरायचं, त्यामुळे आम्ही पार्सल घेऊन येतो. मित्रांनो, आम्ही थांबलोय पनवेलला. आता सहा वाजलेत, भरपूर ट्रॅफिक होती, पाच तास लेट झालोय. फाउंटनला भरपूर ट्रॅफिक होती, त्यामुळे आता आम्हाला भूक लागली. आम्ही पनवेलला फेमस एक हॉटेल आहे दत्त स्नॅक्स, तिथे थांबले वडापाव खायला. भरपूर फेमस वडापाव आहे. तुम्ही जर इथे इकडे येत असाल तर तुम्हाला माहितीच असेल. चला वडापाव खाया. हा ना माऊ, मग तू काय खाते? आईस्क्रीम पावसातून ना पकडला होते. तर भरपूर पाऊस आहे, आम्ही आत्ता सहा वाजता घरी पोचायला पाहिजे होतं महाडला, पण फाउंटनला एवढी ट्रॅफिक आहे आणि वलसाडला ना गाडी हालतच नाही, बंद करून ठेवावी लागते, एवढी ट्रॅफिक आहे.
हम्म.
बरोबर ना?
हम्म.
मग काय समजले, ट्रॅफिक आहे ना. मग रात्री निघालो ना तर सकाळच्या आसपास आम्ही इथे असतो, पण आता दिवसातच निघालो त्यामुळे आम्हाला परफेक्ट टाईम भेटला नाश्ता करायला.
आता नंतर सांगेल.
वाटतं आम्हाला दहा वाजतील जाईपर्यंत. सहा इथेच वाजले, पाऊस भरपूर पाऊस आहे, त्यामुळे मला वाटतं दहा वाजतील.
लालू का लालू.
खड्डे एवढे पडलेत ना, कंटाळा तो गाडी चालवायला, आणि त्याच्या त्याच्यामध्ये ट्रॅफिकने पाणी, गाडी आपटते नुसते खड्ड्यात. पुढच्या वेळी ट्रेनने जाऊ. काय ताई, गाडीने मजा नाहीत ना, कंटाळा येतो ना, ट्रेनने जाऊ. चला मित्रांनो, फायनली आपण महाडला पोहोचलो आहे. वडापाव खाल्ल्यानंतर मी मध्ये काहीच शूट केलं नव्हतं, कारण की उशीरसुद्धा होत होता आणि व्हिडिओसुद्धा भरपूर मोठी म्हणजे होणार होती. त्यामुळे मी ठरवलं की आपण डायरेक्ट नातेखिंडीत पोहोचल्यावरच व्हिडिओ आता चालू करू. आता समोरच जो ब्रिज लागणार आहे तो नातेखिंड बायपास आहे, त्यामुळे आपण सर्व्हिस रोडला गाडी घेणार आहोत. हे बघा, इथून हा गोवा हायवे पुढे मुंबई गोवा हायवे, आपल्याला सरळ न जाता जायचं आहे डाव्या बाजूला सर्व्हिस रोड पकडून, जिकडे रायगड किल्ल्याचा रस्ता आहे. इथून फक्त चौदा किलोमीटरच्या आसपास आपलं गाव आहे, त्यामुळं थोडंफार मी मधलं दाखवेल आणि मग डायरेक्ट आमच्या गावाच्या स्टॉपवरून व्हिडिओ चालू करणार आहे. चला, आत्ता आलंय. हे बघा, इथे बोर्ड लावलाय, मला ते दाखवायचं आहे तुम्हाला, पण ते चमकतंय ना त्यामुळे दिसत नाही, आणि त्याच्यात पाऊससुद्धा आहे. हे बघा, हे बघा, रत्नागिरी, रायगड किल्ला आणि महाड डाव्या बाजूला. आता येईल नातेखिंड. मित्रांनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब ज्यांनी केलं नसेल त्यांनी आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या आपण थोडंफार शेवटला आहोत, अजून थोडंसं आपलं अंतर राहिलं आहे गावाकडे जायला, दहा किलोमीटरच्या आसपास. ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. भरपूर छोटे मोठे व्हिडिओ येणार आहेत, सपोर्ट करा आणि या छोट्याशा यूट्यूबरला मोठं करा. मित्रांनो, आत्ता आपण पोहोचलो आहे नातेखिंडीत. इथून ब्रिज खालून महाडकडे, महाड शहराकडे जाण्याचा रस्ता आहे आणि डाव्या हाताला रायगड किल्ल्याकडे जाण्याचा रस्ता. रायगड किल्ल्याकडे जायच्या अगोदरच चौ इथून चौदा किलोमीटरच्या आसपास हे बघा, इथे राज्याभिषेकचं चित्र काढलंय. रायगड किल्ल्याच्या अगोदर म्हणजे इथून फक्त चौदा किलोमीटरच्या आसपास आपलं गाव आहे आणि त्याच्या पुढे मग दहा एक किलोमीटरच्या आसपास रायगड किल्ला आहे. हे काय गणेशोत्सवचा बॅनर लावलाय.
ही आमची नाते खिंड आणि इथून पुढे गेल्यावरच आपला रायगड रोड चालू होणार आहे. हे खिंडीतूनच चालू होणार आहे. हा रस्ता थोडासा बाकी आहे बनवायचा, पण इथून पुढे जो रस्ता बनवला नाही मित्रांनो, भले थोडासा उशीर झाला. हे आमचे सरपंच सचिन पार्टे यांचा बॅनर लागला इथे. आणि हा बघ, हा रस्ता रायगडचा नवीन रस्ता चालू, एवढं जबरदस्त मित्रांनो बनवलं आहे ना, भले थोडासा उशीर झाला पण चांगला बनवला आहे. आता टिकेल किती त्याच्यावरती आहे, पण मस्त बनवलं आहे. आई रंगूमाता देवस्थान, आमच्या गावातले बॅनर, देवीकडे जाण्याचा मार्ग आणि तोच गावात सुद्धा रस्ता जातो. हे बघा आमच्या गावचा रस्ता मस्त हिरवगार दिसतंय. दिवसाचं मजा आली असती दाखवायला, पण रात्रीचं सुद्धा एवढं भारी वाटतं ना बघा, लाईट पडते ते. असो, चला मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहोत. ती व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. सुरुवात आहे मित्रांनो, व्हिडिओ मला असं वाटतंय जाम मोठी होणार आहे, त्यामुळं स्किप केली तरी चालेल, कारण की एवढा अर्धा एक तास कोण व्हिडिओ बघत नाही. पण मी प्रयत्न केला की माझ्या आठवणी तरी ह्याच्यामध्ये सेव्ह राहतील या व्हिडिओच्या निमित्ताने. काय नाही, असू द्या. चला आता थोड्याच वेळात आमचं गाव आलं आहे. हे बघा, हे आमच्या गावाच्या झालं. इथून डाव्या हाताला तुम्ही गेलात ना तर देवीकडे जाण्याचा मार्ग आहे. हे बघा समोर तुम्हाला चॉकलेटी बोर्ड दिसतोय ना, इथून देवीकडे जाण्याचा मार्ग आणि हा समोर गावात जाण्याचा मार्ग. इथेच बाजूला स्मशानभूमी सुद्धा आहे, विहीर सुद्धा आहे. हे बघा इथे विहीर आहे आणि याच्या बाजूला स्मशानभूमी आणि इथून उजव्या बाजूला पाण्याची विहीर आहे, पाणी पियाची. ती दाखवली ती कपडे धुण्यासाठी होती. आणि हे इथून आता गाव चालू झालंय. मित्रांनो, आठवीला असताना एक धडा बघा होता मराठीमध्ये की स्मशानातील सोनं. याच्यामध्ये एक लाईन होती की गाव जवळ आलंय कसं ओळखायचं, की कुत्रे भुकायला लागले ना की समजायचं गाव जवळ आलं. अण्णाभाऊ साठे यांचा हा धडा होता. तुम्हाला जर आठवत असेल याचे लेखक कोण तर मला नक्की सांगा. मला असं वाटतंय की अण्णाभाऊ साठे यांचाच हा धडा होता. असो, चला आता आपण आलोय गावामध्ये. इथून आपल्याला डाव्या हाताला जायचं आहे. उजव्या हाताला वरची आली, डाव्या हाताला खालची आली, मधला मधली आली, देवळाची आली, या सर्व आल्या इथे तुम्हाला दिसणार आहे ते बघा. तर रात्रीचे दहा वाजले, त्यामुळे तुम्हाला सगळी शांतता दिसेल. असो, चला आता आपण व्हिडिओ इथेच थांबूया. मी पोहोचलोय, त्यामुळे आपला प्रवास इथे समाप्त झाला. मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच्या आत्ता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.